ते Sharad Pawar गटाचे अनेक आमदार संपर्कात आहे असा दावा Ajit Pawar गटाचे नेते अमोल मिटकरी यांनी केलाय. आमदार देवगिरी बंगल्यावर येऊन गेल्याचा दावा केलाय, त्यामुळे आता खळबळ उडाली आहे. तर Sharad Pawar यांच्या गटातले अनेक आमदार आपल्या संपर्कात आहेत असा दावा अमोल मिटकरी यांनी केलाय. Ajit Pawar गटाचे नेते आहेत अमोल मिटकरी आणि ते म्हणतात की अनेक आमदार देवगिरी बंगल्यावर येऊन गेलेले आहेत आणि मिटकरींच्या या दाव्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. तर त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
Sharad Pawar गटाचे अनेक नेते म्हणतात का तुमचे म्हणजे अजितदादा गटाचे आमदार आमच्या संपर्कात आहेत, कसं बघताय?
अजिबात या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही. उलट त्यांचेच काही आमदार देवगिरीवर सकाळी बसलेले दिसले, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या आमदारांना सांभाळावं. अजितदादांसोबत सुरुवातपासून जे आमदार होते ते खंबीर आहेत, आणखी त्यात प्लसच जाणार. फक्त हे आता काहीतरी विधानसभेवर आपल्या कार्यकर्त्यांमध्ये जोश आणण्याकरता केलेलं वक्तव्य आहे.
आज अजितदादांना काही आमदार भेटले Sharad Pawar गटाचे असं ब- कळतंय, काय कारण काय असं वाटतं?
ते अशासाठी की आता काल अर्थसंकल्प मांडला गेला, आता पुढे विधानसभा तोंडावर आहेत, त्यांना त्यांच्या विकास कामासाठी मतदारसंघामध्ये निधी पण हवा आहे आणि म्हणून ते दादांच्या संपर्कात आहेत. आता त्यांना निधी पण पाहिजे, दादांचा विरोध पण पाहिजे, तर असं एका म्याने दोन तलवारी जाणार नाहीत. त्याच्यामुळे जयंत पाटील साहेबांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की तुमचे कोण आमदार देवगिरीला दादांना भेटून गेले याची कृपा करून माहिती घ्यावी. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला पाहिजे त्याबद्दल दुमत नाही, पण जे आता नाराज आहेत म्हणजे त्याच्यामध्ये कसं की एका पदासाठी वीस वीस लोकांची त्या ठिकाणी लॉबिंग असते, त्याच्यामुळे असं पण होऊ नये, कॉन्ट्रोवर्सी होऊ नये, सर्वांना समाधानकारक आणि तिन्ही पक्षाला साधारणपणे समाधानकारक न्याय भेटावा अशीच मला अपेक्षा आहे.
अजितदादा गटाचे काही आमदार देवगिरी भेटून गेलेले आहेत, जयंत पाटील त्याचा विचार करावा, निधी पाहिजे असेल तर अजितदादा आणि विरोधी करायचा हे चालणार नाही असंच अमोल मिटकरी यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोमेशसह कपिल राऊत, झी मीडिया, mumbai.
Zee चोवीस तास.